हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपले स्वागत. उन्हाळा चालू झाला की आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, तर आज आपण करणार आहोत मिंट लेमन मोहितो. तर त्याच्यासाठी घेतलेले जे मी साहित्य आहे, इथे मी लिंबाचा एका लिंबाचा रस घेतला आहे, थोडे पुदिन्याची पानं घेतली आहेत, थोडे लिंबाचे तुकडे करून घेतलेत बारीक क्रश. आपण इथे आईस घेतलेला आहे, आपल्याला थोडंसं काळं मीठ लागणार आहे आणि स्प्राईट घेतलेलं आहे. आता एका ग्लासमध्ये आपण थोडी पुदिन्याची पानं टाकणार आहोत. त्याच्यानंतर ह्या लिंबाच्या आपण अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. हे थोडंसं आपण आता त्याला आपण थोडंसं क्रश करून घेणार आहोत. एकदम आपल्याला जास्त क्रश करायचं नाही आहे, थोडंसं त्याच्यामध्ये नंतर हा आपण एका लिंबाचा रस घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर हे थोडंसं एक पिंच आपण काळं मीठ घातलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण इथे क्रश केलेला बर्फ घालून घेणार आहोत. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे आपलं जे स्प्राईट आहे हे आपण याच्यामध्ये स्प्राईट घालून घेणार आहोत. याला आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर लिंबाची फोड आणि पुदिना, आपलं लेमन मिंट मोहितो तयार. आता समर ड्रिंकमध्ये आपण दुसरं ड्रिंक पाहूया, ऑरेंज मोहितो. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य, इथे मी ऑरेंज ज्यूस घेतला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे, नंतर इथे अर्ध्या लिंबाच्या फोडी, नंतर दहा बारा मी पुदिन्याची पानं घेतली आहेत आणि काळं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला बर्फ आणि स्प्राईट लागणार आहे. आता सुरुवातीला आपण एका ग्लासमध्ये या लिंबाच्या फोडी आणि पुदिन्याची पानं टाकून घेऊया. मी इथे थोडा संत्र्याचा गर काढून ठेवलेला आहे, तो पण आपण याच्यामध्ये टाकूया. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं आता ह्याला चेचून घेऊया.
थोडंसं आपण हे ठेचून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण आपण आईस क्यूब टाकूया. त्याच्यामध्ये हा ऑरेंज ज्यूस, थोडा लिंबाचा रस आणि अगदी थोडंसं आपण दोन पिंच आपण ब्लॅक सॉल्ट घेणार आहोत. आता अगोदर सुरुवातीला हे आपण घालून याच्यामध्ये आता आपण स्प्राईट घालून घेणार आहोत. चांगलं मिक्स करून घेऊया. आपलं आपलं हे ऑरेंज मोहितो तयार आहे. समर ड्रिंकमध्ये आता आपण तिसरं ड्रिंक पाहूया, वॉटरमेलन मोहितो. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य, इथे वॉटरमेलन घेतलं आहे, अर्ध लिंबू आहे, थोडं गार्निशिंगसाठी मी इथे हे कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत. पुन्हा आहे लिंबाच्या फोडी आहेत, नंतर इथे पुदिनाची पानं आहेत आणि ब्लॅक सॉल्ट आहे. आपल्याला बर्फ आणि स्प्राईट त्याच्यासाठी लागणार आहे. आता एका ग्लासमध्ये पुन्हा आपण या लिंबाच्या फोडी आणि पुदिन्याची पानं टाकून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ह्या कलिंगडाच्या फोडी पण टाकून घेणार आहोत. तुमच्याकडं मडलर असेल तर मडलरनी, किंवा आता माझ्याकडे इथे हे लाटणं आहे, लाटण्याने आपण कशाने ह्याला थोडंसं आपण असं क्रश करून घेणार आहोत. छान आता आपलं हे क्रश झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडासा लिंबाचा रस, नंतर थोडंसं ब्लॅक सॉल्ट आणि बर्फ. बर्फ तुम्ही क्रश पण करून घेऊ शकता किंवा क्यूब पण टाकू शकता. तर थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत स्प्राईट. पुन्हा चांगलं त्याला आपण मिक्स करून घेऊया.
गार्निशिंगसाठी थोडेसे आपण वरती कलिंगडाचे जे बारीक बारीक तुकडे करून घेतले होते ते टाकूया आणि साईडला डेकोरेशनसाठी थोडंसं कलिंगड. आपलं वॉटरमेलन मोहितो तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.